यात मी आता कांदा टाकलेला आहे आणि मी हे जिरं मोहरी बघू शकताय, जिरे, मोहरी आणि गरम मसाला बघू शकताय. गरम मसाला हे गरम मसाला मी घेतलेला आहे. थोडीशी हळद, आणि हा गरम मसाला. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे. हे पावटा, वाटाणा आणि हरभरा आहे. हे वांग आहे, गाजर, टमाटर. आता मी टमाटर टाकते. हे मी टमाटर आणि हे चांगलं तेलात फ्राय करणार आहे. त्याच्यानंतर मी थोडीशी मिरची पावडर टाकणार आहे. एवढीशी पावडर एकदम कमी. आणि हा आहे कांदा लसूण मसाला, मी घरी बनवलेला आहे. हे कोल्हापुरी कांदा लसूण मसाला एक चमचा टाकले. नंतर हे मी पावटा, वाटाणा आणि हरभरा टाकून घेते. हे नंतर वांग पण टाकून घेते आणि थोडंसं गाजर पण टाकते.
हे जास्त होते म्हणून मी प्रमाणातच गाजर वापरलेले आहे. मी हे घेवडा पण त्यात निवडलेला आहे, घेवडा पण मी टाकते थोडा, आपल्या आवडीनुसार टाकायचं, जास्त आवडला तर टाकू शकता. मी हे शेंगदाण्याचं थोडंसं कूट टाकते, हे थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकते. हे चवीनुसार नमक टाकायचं आहे, तुम्हाला जास्त कमी आवडत असेल तसं तुम्ही टाकू शकता. आता मी ही भाजी सुकी बनवणार आहे, रस्सा भाजी बनवणार नाही. तर ह्याला थोडंसं मी अर्धा ग्लास पाणी टाकते. आता आपण ह्याला 15 मिनिटं झाकून ठेवणार आहे मंद आचेवर. हा ही अशी भाजी बनली आहे. जरा तुम्हाला आवडल्यास शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. Thank you.